हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर अशी घट्टसर होममेड पावभाजी बनवायची असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्की ट्राय करा रेसिपी. ठीक आहे, अशी घट्टसर रसरशीत एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपण बनवणार आहे आज पावभाजी. ओके, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत व्हेजिटेबल्स. ठीक आहे, जेवढे ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत, आता सीझन आहे व्हेजिटेबल्सचा. ओके, तर इथे मी घेतलेलं आहे 2 मीडियम साईजचे बटाटे, 2 कॅप्सिकम, फ्लावर घेतलेला आहे. ओके, आणि वाटाणा 1 पावशेर. आणि इथं मी अर्ध बटर आणि अर्ध तेल असं घेतलेलं आहे, कारण आपण डायरेक्ट बटरमध्ये कांदा टोमॅटो फ्राय नाही करू शकत, तर अर्ध बटर घ्यायचं आणि अर्धा तेल. ओके, जे सनफ्लावर वगैरे तुम्ही जे घरात यूज करत असाल ते. आणि आपण बनवणार आहे डायरेक्ट कुकरमध्ये इन्स्टंट बनवणार आहे होममेड सुपर डिलिशियस पावभाजी. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. अर्ध बटर आणि अर्ध तेल घेतलेले आणि त्याच्यामध्ये आपण पहिले कांदा टाकायचा, तो थोडासा तेलामध्ये फ्राय करायचा, तेल आणि बटर दोन्हीमध्ये. आणि नंतर त्याच्यानंतर अर्धा कांदा भाजून झाल्याच्या नंतर टोमॅटो बारीक कट करायचं, एकदम बारीक कट करायचं, भाजीमध्ये दिसलं पण नाही पाहिजे ते, एवढं बारीक कट करायचं. ओके, ठीक आहे, तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला कांदा टोमॅटो फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपल्या व्हेजिटेबल्स आहेत, बटाटा कट करून घ्यायचा, फ्लावर पण कट करून घ्यायचा आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आणि नंतर आपल्याला ह्या कुकरमध्ये, ठीक, जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे मी अद्रक लसूण पेस्ट. त्याच्यामध्ये जे कोथिंबीरचे देठ असतात ना ते ॲड करायचे, कारण देठामध्ये एवढा कोथिंबीरचा फ्लेवर असतो ना की तुम्हाला एक्स्ट्रा कोथिंबीर ॲड करायची गरजच पडत नाही, फक्त देठ टाकायचे. ठीक आहे, कारण आपला भाजीला पण कलर थोडासा रेडिश आला पाहिजे ना. तिथे मी 2 टेबलस्पून घेतली आहे रेड मिरची पावडर. ठीक आहे, आणि हाफ टेबलस्पून हळद. त्याच्यानंतर हे जे आपले व्हेजिटेबल्स आहेत ते सर्व त्याच्यामध्ये कुकरमध्ये ॲड करायचे आणि नंतर मिक्स करायचं. ओके, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या पेजवर ही रेसिपी पाहत असेल तर नक्की ट्राय करा. आपल्याला हॉटेलमध्ये जायची गरजसुद्धा पडणार नाही. ही रेसिपी तुम्ही घरी हॉटेल स्टाईल बनवू शकता. ठीक आहे. तर 1 ते 1.5 ग्लास पाणी आपल्याला इथं ॲड करायचे, टेस्टप्रमाणे मीठ टाकायचे आणि कुकरला जर मीडियम फ्लेम असेल तर 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आणि जर हाय फ्लेम असेल तर 4 ते 5 शिट्ट्या करायच्या, 5 ते 6 करायच्या. ठीक आहे, कारण भाज्या सगळ्या सॉफ्ट असतात, फक्त वाटाण्याला शिजायला थोडासा प्रॉब्लेम येतो म्हणून, बाकी सगळ्या सॉफ्ट असतात भाज्या, त्याच्यामुळे ते इझिली शिजून निघतात. ठीक आहे, तर इथे मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्या भाजी झाली आहे रेडी. रेडी नाही झाली, आपल्याला आता हे सर्व मॅश करायचे. जर तुमच्याकडे मॅशर असेल तर त्याने करायचं, तर मी हा चमचा आहे त्यानेच मॅश करणार आहे, कारण भाज्या ऑलरेडी सॉफ्ट असतात जे आपण त्याच्यामध्ये ॲड केलं वाटाणा सोडला तर. मॅश करून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जर तुम्हाला थोडी क्वांटिटी वाढवायची असेल किंवा जर तुम्ही शिजवलेल्या भाज्या जास्त घट्ट असेल तर त्याची थोडीशी, आता हे बघा इथं घट्ट आहे भाजी, तर मी इथं थोडंसं पाणी ॲड करते. नंतर एक 5 ते 10 मिनटं उकळी येऊन द्यायची, तसेच कुकरला लावून झाकण लावायचं नाही, फक्त मॅशरने भाज्या मॅश करून घ्यायच्या. लगेच इझिली मॅश होऊन जातात गरम गरमच. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपले हे झालेले आहे मॅशरची ट्रिक. आणि आता आपण देणार आहे तडका. तर तडक्यामध्ये काय, जर तुम्हाला तिखट हवी असेल, शक्यतो पावभाजी तिखट नसते. ठीक आहे, तर आपल्या इथं थोडीशी पावभाजीचा मसाला असतो तो, पण आधी काय करायचे, बटर घ्यायचे. बटर आपल्याला तर म्हणजे मी आता इथं पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये जर तुमच्याकडे तडका पॅन असेल तर ते इझिली त्याच्यामध्ये होऊन जातं, ह्याच्यात पण होतं. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे पावभाजी मसाला आणि आपली ही रेसिपी बनणार आहे इन्स्टंट. ठीक आहे, तर ह्याचे सर्व डिटेलमध्ये आपल्याला किती भाज्या लागणार आहेत, किती इन्ग्रेडियंट लागणार आहेत हे सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन चेक करू शकता आपल्याला कोणत्या कोणत्या भाज्या लागणार आहेत ते आपण. ठीक आहे, जर तुम्हाला ॲडिशनल दुसरं काय ॲड करायचं असेल की बीटरूट असेल, गाजर असेल ते पण करू शकता, त्याने पण कलर छान येतो गाजर आणि बीटने. ठीक आहे, एक 10 मिनटं अजून अशीच उकळी येऊन द्यायची आपल्याला भाजीला.
आणि ज्या भाज्या असतात ना तर त्या खाली बसतात, तर हलवत राहायचं, नाहीतर मग भाज्या चिटकून खाली करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं हलवायचं वरचेवर. आणि लास्टला आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे कसुरी मेथी आणि कोथिंबीर. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर स्किप करू शकता. कोथिंबीर बारीक चिरलेली कट करून, एकदम बारीक कट करायची आणि लास्टला कोथिंबीर ॲड करायची डेकोरेशनसाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली इथं रेडी झाली आहे पावभाजीची भाजी. आणि आता पाव कसे आपल्याला तयार करायचे ते आपण पाहूया. ठीक आहे, तर काय दोन प्रकारे आपण पाव भाजू शकतो. एक तर बटरमध्ये असे कट करायचे, मध्ये नाईफने कट मारायचं असा. आणि हे मी घेतलेलं आहे तर अमूल बटर. मी काय ॲडव्हर्टायझिंग वगैरे काही करत नाही, फक्त दाखवते तुम्हाला की अमूल बटर घेतलेलं आहे. अमूल बटर सगळीकडे अवेलेबल असतं. ठीक आहे, तर असं बटर लावून आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. खूप छान टेस्ट येते. तुम्ही नॉर्मल खायचं असेल तर नॉर्मल पण खाऊ शकता विदाऊट बटर. ठीक आहे, ऑप्शनल आहे. ठीक आहे, थोडासा कलर येईपर्यंत आपल्याला बटरला भाजून घ्यायचे तव्यामध्ये बटर टाकून. ठीक, त्याच्यामुळे काय होतं, पूर्ण पावला आपल्या बटरचा टेस्ट येतो आणि खूप टेस्टी लागते अजून बटरने भाजी आपली पावभाजी. आणि दुसरी आहे ती जी आपली भाजी आहे ना तीच तव्यामध्ये ॲड करायची आणि त्याच्यामध्ये अर्ध बटर घ्यायचं. ज्यावेळेस आपण सिंगल फक्त बटरमध्ये फ्राय करतो ना तर त्याच्या अर्ध घ्यायचं. ठीक आहे, अशा प्रकारे आपण पावभाजी म्हणजे पाव भाजीमध्ये पण आपण फ्राय करून पावभाजीच्या भाजीसोबत खाऊ शकतो. खूप छान टेस्ट येते, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीने करायचा प्रयत्न करा. तुम्ही रेस्टॉरंटला, हॉटेलला कुठेही जाणारच नाही खायला. ओके, तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्वस्त खा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात राहा. अशाच डिलिशियस रेसिपी पाहण्यासाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.